आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या प्रिय गुरुजन बंधू भगिनींनो, आज मी जरा वेगळ्या विश्वात आहे, कारण आपल्यापैकी बहुतेक जणांना कल्पना असेल किंवा नसेल मला कल्पना नाही, पण माझ्या जीवनातले सगळ्यात मंतरलेले दिवस कुठले होते तर ते 1970 ते 78 लालबहादूर शास्त्री विद्यालय उदगीर हे माझ्या जीवनातले सगळ्यात मंतरलेले दिवस होते, जे मी कधी विसरू शकत नाही. आणि मी असा नशीबवान होतो की दुसरी ते दहावीपर्यंत सांगवे गुरुजीच माझे क्लास टीचर राहिले. दुर्दैवाने ते आपल्यात नाही आहेत, पण सांगवे गुरुजी, मोरे गुरुजी, नेलवाडकर सर, कुलकर्णी मॅडम, आमच्या इथं असलेले गुरमे गुरुजी, बुधे गुरुजी, ह्या सगळ्यांची नावं घेतली की आजही जरा एक वेगळ्या पद्धतीचं अंगात सळसळ व्हायला सुरू होते. असं वाटतं की जावं परत शाळेमध्ये आणि बेंबीच्या देठापासून ओरडून म्हणावं, उठा तुम्ही ना, जमतंय ना पद्य? मला वाटलं की तुम्ही पद्य म्हणण्याची पद्धत बंद झाली का काय आता, कारण इतके पद्य पाठ केले त्या काळामध्ये, त्यातलं सगळ्यात आवडतं पद्य माझं ते होतं, उठा राष्ट्रवीर होऊनी अगस्ती ही पिऊन टाकू सागरा. असं मस्त वाटायचं शाळेमध्ये. मग इतकं एक तास एखादी मॅडम नाही आली, कुलकर्णी मॅडम जर समजा सुट्टीवर गेल्या की एक तर पाढे म्हणा नाहीतर पद्य म्हणा. आता काही बदल झालाय का? नाही. मग आम्ही काय बरं चॉईसही नाही, संघाची शाळा, शिस्तीची शाळा, आपल्याला काही बोलायचा स्कोपच नसतो. असतो का तुम्हाला? थोडा आलाय वाटतं बहुतेक. चांगली गोष्ट आहे, फारच चांगले ट्रस्टी आहेत. सध्याचा संचालक मंडळ खरंच दृष्ट लागण्यासारखं आहे. डॉक्टर आलूरकर श्रीनगरला मेडिकल कॉलेजमध्ये गेलेले, मुंबईला पेडियाट्रिक सर्जन, पेडियाट्रिक स्पेशलाइज म्हणून आलेले, चांगला 40-45 वर्षापासून उद्योग म्हणजे दवाखाना चालवत आहेत, पण त्याच्यातूनही वेळ काढून संस्थेसाठी वेळ देत आहेत. कौतुक करावं तेवढं कमी. आणि त्यांच्यावर आपला डायरेक्ट कंट्रोल आहे. का सौ आलूरकर हेमाताई हे आपल्या लालबहादूर शास्त्री शाळेच्या 1974च्या, माझं चुकलं नसेल तर, कारण माझ्या मोठ्या भावाच्या क्लासमेट होत्या, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं तुमची आम्हाला काळजीच नाही, डायरेक्ट कंट्रोल आहे आमच्या संस्थेवर, तुम्ही चिंता करायची गरजच नाही. काही केलं तर बघा, आम्ही हेमाताईंकडेच कंप्लेंट करू तुमची.
आणि हेमंत वैद्य तर काय आमचे जुने मित्र आहेत. बीड जिल्हा म्हटल्यानंतर काय प्रश्नच नाही, मुंडे साहेबांमुळे आम्ही सगळेच मित्र आणि त्यांचे माझे तसे संबंध चांगले आहेत. फक्त चिंता डॉक्टर साहेबांची, कारण ते मोठे मोठे भाऊ आहेत, त्याच्यामुळे मला काही म्हणजे फार व्हॉइस नाही त्यांच्यासमोर बोलायचा. पण त्यांच्या घरचं कार्य म्हणलं की मी अघोषित कार्य वाचतो. त्यांच्या दवाखान्याचं उद्घाटन, ते म्हणे काय करायचं, म्हणलं मुंडे साहेबांना बोलायचं. ते म्हणे उपमुख्यमंत्री आहेत, म्हटलं हो ते मुख्यमंत्री असले तरी येतील ना, मुंडे साहेब आपल्यासाठी नाही येणार तर कोणासाठी येणार. आणि पैठणच्या त्यांच्या दवाखान्याचं उद्घाटन, ते म्हणे काय होईल, म्हटलं तू काही काळजी करू नको, जमलं तर मुंडे साहेबांनी जेवू घाल, तू किती व्यवस्था केल्यास त्या सगळ्या कोलमडून पडायची ताकद आमच्या मुंडे साहेबांना आहे. म्हटलं आणि तसंच झालं, धो धो पाऊस आला, 5-10 हजार लोक आले आणि सगळं कार्यक्रम चालला, पण सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. त्याचे तिन्ही मुलाचे लग्न, 2 मुलं आणि एक मुलगी, सगळं आता लहान भावाचं कामच आहे ना ते. खरंच लहान भाऊ, विश्वास बसत नाही ना तुमचा, कारण शरीराने ते फिट आहे. तर कसं आहे, मी पुढारी असल्यामुळे मला सगळं माफ असतं, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. आणि मग त्यांच्याकडं हे आयोजनपद आहे त्रैवार्षिक शिबिराचं, म्हटलं की नॅचरली मला कामाला जुंपलं त्यांनी. मग हा हॉल करणं असेल, तुमची व्यवस्था करणं असेल, तर कशी वाटली व्यवस्था, बरी वाटली का? ह्या व्यवस्थेत जे काही चांगलं आहे ते ह्या सगळ्यांमुळं, जे चुकलं त्याची जबाबदारी माझी आहे, कारण कार्यवाहाची जबाबदारी असते, म्हणून मी ती स्वीकारतो. पुढच्या वेळेस आपण ह्याच्यापेक्षा चांगलं करायचा प्रयत्न करू, जर मला संधी मिळाली तर. आज तसं मी अपघाताने आलेलो आहे, मी काही तुमच्या यादीमध्ये नाही आहे नाव बघा माझं, पण तुमचे वैद्य सर कार्यवाह आहेत नाही, खूपच हुशार आहेत, मी तुम्हाला सांगतो. त्यांच्या नावाच्या एकदा टाळ्या वाजवाच तुम्ही, काही झालं तरी, कारण एवढी मोठी संस्था चालवायला माणूस हे चाणाक्ष लागतो, साधा सुद्धा नाही. त्यांचा मला फोन आला, श्रीकांतराव 12 तारखेला काय करतात? म्हटलं शिर्डीला भाजपचं अधिवेशन आहे, तिथं जावं लागतं, हाजरी लावावं लागते, नाही तर अजून अडचणी निर्माण होतात. नाही म्हणे तुम्हाला आदेश आहे आमचा, काय तुम्ही त्या शिबिराच्या समारोपाला असलं पाहिजे. म्हटलं बरं बाबा, तुमचं आता संघाची संस्था, माझी शाळा, जगातली सगळ्यात सुंदर शाळा मला कोणी विचारलं तर कोण? लालबहादूर शास्त्री. जगातले सगळ्यात चांगले शिक्षक कोण? आमचे सांगवे गुरुजी, मोरे गुरुजी, गुरमे गुरुजी सगळे. त्याच्यावर माझं आणि माझ्या मोठ्या भावाचं बऱ्याचदा भांडण व्हायचं. तो म्हणायचा की शेल्लाळकर गुरुजी माझे सगळ्यात चांगले, मी म्हणायचो नाही सांगवे गुरुजी सगळ्यात चांगले. तो कोणाचं का? म्हटलं मला सांगवे गुरुजी शिकवतात म्हणून सांगवे गुरुजी चांगले. तो म्हणतो मला शेल्लाळकर गुरुजींनी शिकवले. शेल्लाळकर, मायदेव आणि व्यंकटेशराव देशपांडे हे आपल्या लालबहादूर शास्त्री संस्थापक होते, तुम्हाला कदाचित माहीत नसतील. तो म्हणला मग तुला काय येतं? म्हटलं मला पाडे विचार, कुठले पाठ असतात? म्हटलं 1 ते 30 कुठलाही पाडा म्हणू. तो पण माझा महान हुशार भाऊ माझा, तो पण आपल्या शाळेचा मेरिट विद्यार्थी, 1974चा 16वा आलेला त्यावेळेस बोर्डामध्ये. तो म्हणला बस 13चा म्हण, 17चा म्हण, 19चा म्हण. मी सगळे म्हणले. मग तू खरा हुशार आहेस का? म्हटलं हो. 29चा पाडा उलटा म्हणून दाखव.
तर मी म्हणेल की सांगवे गुरुजी चांगले. अरे अब ये तो इज्जत की बात आ गई, म्हणजे मेरी इज्जत रहती तो मैं छोड देता, लेकिन सांगवे गुरुजींची आणि मोरे गुरुजींची इज्जत पणाला लागली, आता म्हणूनच दाखवावं लागेल. आणि मग मी सुरू केलं 29 10 290, 29 90 261, 29 8 232, 29 203, 29 70 203, 29 11 174, 145, 116, 87, 58 आणि 29. तो म्हणलं वा जमलं की तुला, बरं म्हणे आता दोघंही चांगले तसं म्हणू. म्हणलं ठीक आहे सुटलो, आता अजून अवघड प्रश्न विचारण्यापेक्षा सुटलेलं बरं. मग ते म्हणले काय केलंस तू? मी म्हणलं एक श्वास घेतला, म्हणलं तुझा गुगली माझ्या लक्षात आला. आता हे 29चा पाडा ज्याला सरळ पाठ आहे त्याला उलटं म्हणणं काही सोपं नाही आहे, पण 30चा पाडा फार सोपा असतो म्हणलं. मग 30मधून मी पहिल्यापासून 10 9 8 7 कमी करत गेलो आणि डोक्यासमोर आकडे आले, फटफट फटफट सांगत गेलो जसे आत्ता सांगितले तसे. कारण माझे दोन भाऊ माझे ह्या लालबहादूर शास्त्री विद्यालयापेक्षा सुद्धा वेगळे शिक्षक होते. माझा मोठा भाऊ डॉक्टर जयंत joshi हा आनंददायी शिक्षण कसं आहे मला सांगायचं, गाणे म्हणत कसे शिकायचे. त्यावेळेसचे हिंदी फिल्मी गाण्याचे सगळे गाणे ह्याला तोंडपाठ, मेडिकलला लागलेला असताना सुद्धा. अजूनही पाठ असतील, पण आता ते तुम्हाला खरे गुण माझ्या तोंडातून बाहेर पडले तर माफ करा मला त्याच्यावर. खरंच संगीतात अतिशय रुची, त्यामुळं कुठलाही अवघड विषय संगीतमय करायचा, त्याच्यावर काहीतरी छोटे मोठे डान्सचे स्टेप्स बसवायचे आणि पाठ, त्याच्यामुळे अवघड अवघड सब्जेक्ट माझे इझिली पाठ होऊन गेले. बायोलॉजी आणि झुऑलॉजीचा मला अतिशय कंटाळा. कुठल्या फॅमिली पॅपिलिओसिन करायची, मला आपल्याला इंजिनिअरिंगला जायचं आहे काय आता ते अर्थवर्म कापायचं म्हणलं तर इतकूसं ते अर्थवर्म, अर्थवर्म म्हणजे गांडूळ, लक्षात आलं ना आपल्या, तर ते कापणं म्हणजे जीव घेणा प्रकार. ह्यांनी सांगितलं ते कापत बिपत बसू नको, मी तुला आयडिया सांगतो. अशी कलरफुल एकदम सुंदर त्यांनी त्यावेळेस मला ड्रॉइंग करून दिलं की अर्थवर्म आणि फ्रॉकचे माझ्या नोट्स वाचून पुढच्या 4 जण मेडिकलला लागले. ते डिमांडला इतकी झाली की हे डॉक्टर जोशींचं करत होतं. त्याच्यामुळं एखादा अवघडातला अवघड सब्जेक्ट कसा सोपा करायचा याचं जर पेटंट किंवा PhD कुणाकडे असेल ती डॉक्टर जयंत जोशींकडे आहे आणि ते तुमचे विद्यासभाचे अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगला शिक्षक मिळाला नाही, खूप चांगला विद्यार्थी मिळाला हे लक्षात घ्या. आज त्यांनी तुमची आरोग्य तपासणी केली म्हणे प्रत्येकाची. अब कुछ सच्चे नाही तुम्हाला. आता सर्व शिक्षकांच्या बायकोपर्यंत मेसेज जाणार, तुमच्या नवऱ्याला सांभाळा. आणि आमच्या शिक्षिका तशाही बिचाऱ्या रोडच दिसतात, पण आयर्न कमी आहे, हिमोग्लोबिन खा. रोज अर्धा तास भाषण सुरू होईल, आता तुम्हाला ऐकावं लागेल आणि करावं लागेल. सगळ्यात चांगला मार्ग पटकन करून टाका. आम्ही सुरू केलं म्हणून भरपूर व्यायाम सुरू केला, पळायला सुरू केले, ढेऱ्या गुल, स्वतः 68-70 वर्षाचे असून ते माझ्यापेक्षा फिट आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यासमोर तुम्ही टिकणं हे इतकं सोपं काम नाही आहे. पण one of the best student cum teacher ते तुमचे आहेत. मला सांगा, एवढा अभ्यासू मुलगा कोण आहे तुमच्यामध्ये? एवढ्या 1350 विद्यार्थ्यांपर्यंत जा, त्याचं ब्लड घ्या, त्याचे HbA1c काढा आणि नंतर परत ते रिपोर्ट घेऊन ॲनालिसिस करून परत सगळ्यांसमोर अभ्यास करून सांगा. हे विद्यार्थी हुशार विद्यार्थ्याचंच काम आहे ना, का चुकलंय माझं काही?
आणि माझा मधला भाऊ हेमंत एक्झॅक्ट अवघड, तो प्रश्न मला माझ्यापेक्षा हुशार विद्यार्थ्याचे अवघड प्रश्नाचे लेवलचे द्यायचा आणि तिथून माझी परीक्षा घ्यायचा. मी स्क्वेअर रूटचा अभ्यास करत होतो, सगळे स्क्वेअर रूट मी भरपूर स्क्वेअर रूट पाठ केले, कसे काढायचे सगळे संपले. मला वाटलं की वा आपण जिंकलो. त्यांनी सांगितलं -1चं स्क्वेअर रूट काढ बरं. झालं, एक तास डोकं लावलं, पुढं गेलं तरी चुकायला लागलं, मागं गेलं तरी चुकायला लागलं, याला -1चं स्क्वेअर रूट येतंय कुठं? मग त्यांनी मला ती I he concept त्यावेळेस समजून सांगितले की आय म्हणजे काय असतं आणि -1चं स्क्वेअर रूट कसं निघतं. तर कुठलाही अत्यंत अवघड प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा आणि त्याला कशा पद्धतीने आपण सामोरं जायचं ह्याचा उत्तम ट्रेनिंग हे माझे दोन भाऊ द्यायचे. त्याच्यामुळं जून सुरू होण्यापूर्वी माझा पुढच्या वर्षीचा अभ्यास सगळा संपलेला असायचा. त्या अभ्यास म्हणजे माझा साईड प्रॉडक्ट होता आणि खेळणं हा माझा खरं म्हणजे लालबहादूर शास्त्री विद्यालयाचा सगळ्यात चांगला हे होता. गुरमे गुरुजी हसता येते, कारण हे गुरमे गुरुजी, सांगवे गुरुजी एकदा माझ्या घरी आले माझ्या वडिलांना कंप्लेंट करायला. तुम्हीच होता ना गुरुजी? हां, की श्रीकांत नीट अभ्यास करत नाही. कारण माझी काय अभ्यास हा माझ्यासाठी अतिशय चिल्लर विषय होता, त्याच्यामुळे पटकन अभ्यास करून टाकायचा. म्हणजे मी नापास वगैरे झालो नाही, बोर्डात 12वा आलो, ते तसं काही घाबरू नका, मला काही कळत नाही असं समजू नका. आणि हे मोठ्या तावातावानी माझ्या वडिलांकडे गेले. माझे वडील जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, त्यावेळी जिल्हा परिषदेला जरा वजन असायचं. ते म्हणले आम्हाला श्रीकांतची तक्रार करायची, ते काय अभ्यास नीट करत नाही. आता माझे वडील कडक शिस्तीचे, ते म्हणजे तुमच्या शाळेत तुम्ही लालबहादूरचे आहेत ना? हो. तुम्ही सांगितलेलं ऐकत नाही, नाही नीट अभ्यास करत नाही, काही त्यांचं पूर्ण ऐकलंच नाही. मला बोलवलं, श्रीकांत इकडे म्हणलं, हे कोण आहेत? माझे गुरुजी आहेत. खाडकन एक थोबडीत मारली, माझ्या आयुष्यात खाल्लेली एकमेव थोबडीत आणि खुर्ची छडी ती. आणि त्यांना सांगितलं ह्याच्यानंतर जर माझं पोरगं शिकलं नाही तर मी तुम्हाला मारेल म्हणले. तुम्हाला कडे पाठवले कशाला? हे जे भूर पळून गेले दोघे जण. त्याच्यानंतर मला कधी शाळेत छडी लागली नाही, काही लागली नाही. चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, दहावीला मेरिट लिस्ट फटाफट ॲटोमॅटिकच होऊन गेलं. परत खूप अभ्यासाचा काही प्रश्न नव्हता जास्त, कारण अभ्यास अगोदरच आठवून टाकलेला असायचा. असे ते मंतरलेले दिवस मी कधीच विसरू शकत नाही. असेच मंतरलेले दिवस संघशिक्षा वर्गातसुद्धा अनिलजी माझ्या खूप आयुष्यात आले की जो 1980चा संघशिक्षा वर्ग आहे तोही माझ्या हृदयामध्ये घट्ट बसलेला आहे, ज्यांनी माणूस म्हणून मला परिपूर्ण करण्यामध्ये लालबहादूर शास्त्री शाळेनंतर निश्चितपणे मदत केली आणि जे मी आजही विसरू शकत नाही, कदाचित पुढचे काही जन्मही विसरू शकणार नाही. इतकं चांगलं ट्रेनिंग संघ शिक्षा वर्गाने दिलं होतं. पण प्रत्यक्ष फील्डवरचं ट्रेनिंग मला राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये मिळालं की ज्यावेळेस 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर, म्हणजे 6 डिसेंबरला आपलं काम झालं, पण परत येऊपर्यंत 15 दिवस ते एक एक क्षण जो होता तो सुद्धा जीवन जगण्यासारखा होता. जीवन जगण्याला कसा अर्थ असतो तर राम जन्मभूमीच्या आंदोलनाने मला निश्चितपणे शिकवलं. असे बरेच प्रसंगही माझ्या आयुष्यात आले की जे नंतर कधीतरी सांगेल, पण मला असं वाटतं की आजचा दिवस हा खूप वेगळा आहे. आता झालं माझ्यानंतर अनिलजी आणि मग आलूरकर सर, शाळा सुटली पाटी बरोबर घेऊन जायची, फुटली म्हणता येणार नाही तो.
तर त्यामुळं असा शेवटचा वर्ग असला की आम्हाला खूप आनंद वाटायचा. आज मात्र थोडी परिस्थिती बदलती आहे. मी मूळ विषयावर येतो. तुम्ही खरंच नशीबवान आहे की तुम्हाला खूप चांगले संस्थाचालक मिळाले, त्यांनी एवढं चांगलं आयोजन केलं. वैद्य सर म्हणत होते की तुम्ही बरोबर जाताना काय घेऊन जाणार, मी त्याच विषयाकडे येतोय. संस्था चालक कसे आहेत मराठवाड्यातले हे मला चांगलं माहिती आहे. तुम्हाला संस्था चालक कसे आहेत आणि त्यांचे किस्से ऐकायचे असतील तर ह्यांच्यासमोर नंतर, कारण उगाच हे जास्त बिघडायला नको, जसे चांगले त्यांना तसंच राहू द्या. एकेका संस्था चालकाचे प्रताप सांगायला लागलो तर तुम्हाला डोळ्यामध्ये पाणी येईल. त्यामुळं जे संस्थाचालक आहेत ते खूप चांगले आहेत, आपापला व्यवसाय उद्योग करून करतायत, सगळीच टीम चांगली आहे. त्याच्यामध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टी सुधारायच्या असतील तर तुम्हाला जो काही फॉर्म दिलेला असेल किंवा सूचना करायची असेल त्या करायला हरकत नाही, ते 100% सुधारतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. सरकारची परिस्थिती तर खूप गंभीर आहे आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये दिवसेंदिवस खूप विचित्र आणि विचित्र पद्धतीचे पायंडे पडत चाललेले आहेत. म्हणजे माझं लहानपण मला आठवतंय की व्ही. व्ही. चिपळूणकर ज्यांच्या सल्ल्यामुळे आर्य चाणक्य विद्यामंदिर पैठण हे सुरुवात झाली, ज्यास मोठे बंधू डॉक्टर जयंत joshi त्यांना सर आम्ही तुमच्यामुळे मी डॉक्टर झालो, काय गुरुदक्षिणा द्यायची? त्या चिपळूणकर सर म्हणले की जयंत तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तुझ्या टीमला तर एक आयुष्यात एक चांगली शाळा उभा करून दाखव. आणि त्याची परिणिती म्हणून आज आर्य चाणक्य विद्याधाम पैठण सुरू झालेलं आहे. हे सर्व क्रेडिट चिपळूणकर सरांचं आहे. हे डायरेक्टर ऑफ एज्युकेशन असताना माझी आई शिक्षिका, माझ्या आईच्या शिक्षिकेच्या वर्गात ते आले आणि त्यांनी सांगितलं की निरंतरबाई तुम्ही खूप चांगलं शिकवताय, पण मला अजून दोन गोष्टी सांगायच्या आहेत. त्यांच्या पाठीवर थाप मारत, कौतुकाची थाप मारत त्यांनी त्यांच्या कौतुक करत अजून दोन गोष्टी सांगितल्या. हे संचालक महाराष्ट्राचे चिपळूणकर सर स्वतः करत होते. आजची परिस्थिती काय आहे? मी जेव्हा पदवीधर आमदार म्हणून सगळ्या शिक्षकांना भेटायचो, शिक्षकाचा मुख्याध्यापक झाला की त्याचा पुस्तकाचा संबंध संपला. भाषीप्रचे नाही बरं का, भाषीप्रचे मुख्याध्यापक बहुतेक शिकवत असतील आणि पुस्तकांचा त्यांचा स्पर्श होत असेल असं मी गृहीत धरतो. तुम्हाला उघडं पाडायची माझी इच्छा नाही किंवा तुम्हाला तुमच्यावर टीका करायची माझी इच्छा नाही. महाराष्ट्राचा डायरेक्टर सर्व पहिली ते दहावीपर्यंतचे विषय पाठ ठेवून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत होता. ही महाराष्ट्राची परंपरा होती. आज कुणाला शिक्षण मंत्री करायचं म्हटल्यानंतर ज्याला कॅबिनेटमध्ये तरी घ्यावं लागतं, पण नाईलाजाने कुठलंच खातं दिलं नाही तर ज्याच्या गळ्यात मारलं जातं असं ते शिक्षण खातं झालं आहे. आणि असा कुठला तरी नकोसा झालेला माणूस आपल्याला शिक्षण मंत्री म्हणून येतो. हे वास्तव आहे, हे वास्तव स्वीकारा. हे तुमच्या माझ्या हातात आहे का? नाही. म्हणून मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही रडणारे आहेत का लढणारे आहेत? आवाज कमी दिसायला आहे. लढणारे कोण कोण आहेत? हात वर उपर करा बरं.
वा, आमच्या राजमाता जिजाऊंनी पण हात वर केले, मला फार आनंद वाटला. आज राजमाता जिजाऊंची पण जयंती आहे आणि विवेकानंदजींची पण जयंती. त्यांना अभिवादन करून मी माझं पुढचं भाषण सुरू करतो. खरं म्हणजे सुरुवातीलाच करणार होतो. रडणारे लोक कारण सांगत असतात आणि लढणारे लोक मार्ग काढत असतात. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत त्या सोडून द्या, ज्या दशा आहेत तशा स्वीकारा. ADI म्हणजे त्यावेळेसचा केंद्र प्रमुख. आज मला वाटत नाही कुठल्याही केंद्र प्रमुखाला जर परीक्षेला बसवलं तर त्याला शून्याच्या वर मार्क पडतील, कारण अभ्यासच माहीत नाही त्यांना, कधी काही करूनच माहीत नाही. डेप्युटी EO, education officer हे आता सगळे दलाल झालेले आहेत, पैसे घ्यायचे आणि वर पोहोचवायचे, याच्याशिवाय त्यांच्या हातातच काही राहिलेलं नाही. शिक्षणाचा त्यांचा संबंध संपलाय, हे वास्तव स्वीकारा. त्यांच्याकडे बघून तुम्ही पुढचाल करू नका. जे त्यांच्याकडे बघून रडतात ते रडणार आहेत आणि जे ते आहेत ते स्वीकारून पुढे जातील ते लढणार आहेत. शिक्षण व्यवस्था बदलणं तुमच्या कोणाच्या माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे. सरकार जे काही करतंय ते खूप करतंय. 5वा 6वा 7वा वेतन आयोग देत आहे, दुर्लक्ष करत आहे. जे काही थोड्याफार अडचणी असतील ते असतील. तुम्ही कितीही सांगितलं सरकारला की शिक्षकेतर कामं नका देऊ, शिक्षणेतर कामं देऊच नका, आम्हाला बांधकाम नको, आम्हाला खिचडी नको, आम्हाला जनगणना नको, आम्हाला जातवार जनगणना नको, मराठा आरक्षण आलं, कोविड आला की बंद कर शाळा आणि जा तिकडं. आणि काही माहिती विचारली की मुख्याध्यापक 2 शिक्षक या आमच्या EO ऑफिसला बसा आणि बिनकामाचे कामं करत बसा. हे थांबवणं शक्य नाही. चुकून थांबलं तर परमेश्वराचे आभार मानू. का सरकार ज्या पद्धतीचं होत चाललेलं आहे त्या सरकारला चालवणं एक मोठं कौशल्याचं काम झालेलं आहे. जे कोणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्यासाठी त्यांच्या समोरचा कामाचा डोंगर उपसत असताना ह्या सगळ्या परिस्थितीला एका एकमुखी बदलणं हे त्यांना सहजासहजी शक्य होईल असं वाटत नाही. आमदार असताना मला वाटायचं की परिस्थिती बदलली पाहिजे. मी या संभाजीनगरला मंत्रिमंडळ बैठकीवर किमान हेडकाउंट 25,000 शिक्षकांचा एकालाही एकही रुपयाचा मोर्चा काढला होता आणि म्हणलं होतं आम्हाला शिकू द्या, शिक्षणेतर कामं आम्हाला नको. आणि शेवटी चिडून जाऊन तत्कालीन विलासरावजी देशमुख यांना मी म्हणलं होतं की जर तुम्हाला ही कामं आमच्याकडून घ्यायची आहेत तर सगळं कॉन्ट्रॅक्टच आम्हाला द्या, आम्ही शिक्षक म्हणून सगळे करून टाकतो. कुणीतरी मूर्ख माणूस बसलेला असतो आणि तो आमच्या कामाचं व्यत्यय आणून काम करतो, आमच्या शाळा बांधकामाचं आम्हाला वेळ लावतो आणि आमचं सगळं अकॅडमिक करिक्युलम आणि शेड्यूल खराब करून टाकतो, हे बरोबर आहे का? ते म्हणजे तुझा विचार खूप चांगला आहे, पण सध्या वरतून आलेले पैसे आमच्या सर्व शिक्षा अभियानाचे संपवणे महत्त्वाचा विषय. ह्या परिस्थितीत थोडाफार का होईना बदल होण्याची चिन्ह असताना परत एकदा काहीतरी नवीन संकट येतं आणि सरकारला हक्काचा काम करणारा कामगार वर्ग म्हणून ते शिक्षकांना जुमतात, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. ह्याच्यामध्ये परिस्थितीत सुधारणा होईल अशी अपेक्षा करू, अनावश्यक गोष्टीमध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा करू, EO ऑफिसमध्ये EOपर्यंत लोक पुस्तकं वाचतील ह्याचा अभ्यास करू. पण माझं म्हणणं असं आहे की येणाऱ्या काळाची पावलं आपण ओळखणार का नाही?
काळ कुणासाठी थांबतोय? कालाय तस्मै नमः. काळ येणारच आहे, बदल होणारच आहेत. जे बदलाला सामोरे जाणार नाहीत ते उद्ध्वस्त होणार आहेत आणि जे बदलाला स्वीकारतील आणि त्याच्यावर हावी होतील तेच विजयी होतील. तुम्हाला जेता व्हायचंय, विजेता व्हायचंय का पराभूत व्हायचंय, तुम्हाला रडणार व्हायचंय का जिंकणार व्हायचंय, हे पुढच्या 4 वर्षातला काळ ठरवणार आहे. फार मोठा काळ नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संस्थेने फार उत्कृष्ट तुम्हाला हे केलं. तुम्ही फिजिकली फिट असाल तर निश्चितपणे पुढं जाल. ही संस्था ज्यांनी सुरू केली ते सुरेशराव केतकर माझ्या हृदयातले एक खूप मोठं आदरणीय स्थान आहे. का संघाचे बौद्धिक वर्ग ऐकणं हे खूप त्या काळामध्ये लहान वयामध्ये खूप डिफिकल्ट काम असायचं आणि विशेषतः संघ शिक्षा वर्गात बसतं जेवण झाल्यानंतर बौद्धिक ऐकणं हे खूपच अतिशय अवघड काम असायचं. सर, मी किती हुशार विद्यार्थी असलो तरी 20 मिनिटाच्या वर दम धरू शकत नाही. 20व्या मिनिटाला डोळे असे बंद व्हायचे. तुमच्या पैकी कुणाचे व्हायलेत का बंद? म्हणजे मग मला आटोपतं घेत. तो सुरेशराव केतकर खूप छोट्या छोट्या गोष्टी करून सांगायचे. मी आज तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो. तुमच्यापैकी काही जण कदाचित आज फिजिकली फिट नसतील, कदाचित काही आरोग्य कमी आरोग्यामध्ये काही उणीवा असतील. असं वाटत असेल की बाबा आपण असं काही केलं तर आपल्याला काय होईल, कशाला आपण हे करायचं. एक नाव सांगतो, जमलं तर लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. विल्मा रुडॉल्फ, आफ्रिकन काळी मुलगी, आपल्या वडिलांची 20वी मुलगी, म्हणजे त्या वडिलांनी 22 मुली केली त्यापैकी 20वी, अंडरवेट जन्मली 2 किलोची. डॉक्टर म्हणजे ही जगते का मरते माहीत नाही, किती दिवस जगेल सांगता येत नाही. 5 वर्षाची झाली आणि तिला पोलिओ झाला, एक पाय गेला. फक्त आई तिच्या पाठीशी होती. ती सांगायची, विल्मा काळजी करू नको, तू परत पळशील, जोरात पळशील, काळजी करू नको, मी तुझी सेवा करते. एकच दवाखाना जो 80 किलोमीटर लांब, आठवड्यातून 2 वेळेस जायचं आणि दवाखान्यामध्ये काही गोळ्या औषधं घेऊन यायची. ती विल्मा रुडॉल्फला फक्त आई सोडून कुणालाही विश्वास नव्हता की ही आयुष्यात पण उभा राहू शकेल. 12 वर्षी अथक परिश्रमानंतर आई आणि बहिणींच्या मदतीने तिच्या पायाला लागलेले फाळके निघाले, ते लाकडी पट्ट्या ज्या असतात त्या. 12 वर्षी ती पोरगी पळायला लागली. 14 वर्षी inter college badminton, inter school badminton खेळताना एका ॲथलेटिक्सच्या कोचने तिला बघितलं, ही पोरगी खूप भन्नाट पळते, मनामध्ये जिद्द होती. 14 वर्षी तिला म्हणे, तू ॲथलेटिक्सचं कोचिंग घ्यायला माझ्याकडे ये. ती विल्मा 14 वर्षी ॲथलेटिक्सचं कोचिंग घ्यायला गेली. 16व्या वर्षी USच्या ऑलिम्पिकमध्ये जाणाऱ्या रनिंगच्या पात्रता स्पर्धेमध्ये ती सिलेक्ट झाली आणि मेलबर्न येथील ऑलिम्पिकमध्ये तिच्या आयुष्यातलं पहिलं bronze medal 4x100 metre रिलेमध्ये तिने जिंकलं. हा चमत्कार फक्त 4 वर्षामध्ये झाला. इथंच ती थांबली नाही. 16व्या वर्षी ऑलिम्पिक मेडल जिंकणारी मुलगी 18व्या वर्षी दुर्दैवाने प्रेग्नंट राहिली, पण थांबली नाही. 20व्या वर्षापर्यंत ती पोरगी परत आपली प्रॅक्टिस करत राहिली आणि 20व्या वर्षाच्या रोम ऑलिम्पिकमध्ये जगातली पहिली ॲथलीट जिने एकाच ह्याच्यामध्ये 4 सुवर्णपदकं मिळवले असा बहुमान कमवणारी कोण होती ती विल्मा रुडॉल्फ होती. ही जर विल्मा एवढं पळू शकते, पोलिओ झालेली, तर तुमच्या छोट्या मोठ्या रोगांना तुम्ही झुकरून देऊ शकणार नाही? निश्चित देऊ शकता. म्हणून मी म्हणतोय तुम्ही लढणारे व्हा, रडणारे होऊ नका. आज डॉक्टरांनी सांगितले तर तुम्हाला मार्गदर्शन करतात, किती आनंदाची गोष्ट आहे. कुठला संस्थाचालक तुमची एवढी काळजी करतो, तुम्ही खरंच त्यांचे आभार माना. आणि मला असं वाटतं की ह्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा की तुम्ही कोण आहात. तुम्ही गुरुजन आहात. गुरु या शब्दाला एक वजन आहे, गुरु या शब्दात एक आदर आहे, गुरु या शब्दामध्ये सामाजिक दायित्व जसं आहे तर समाजामध्ये गुरुर् ब्रह्मा गुरुर्देव म्हणल्यानंतर कधी गुरु दिसला तर त्याच्या पाया पडायची मनातून इच्छा होती. आजही माझे कधी जर सांगवे गुरुजी किंवा आमचे सगळे गुरुजी इथं असतील त्यांना ताबडतोब पाया पडावी ही मनातली इच्छा आहे, ही गुरुचा आदर आहे. एक छोटा प्रसंग सांगतो. मी 2002ला आमदार झालो आणि लातूरला माझे काका होते मधुकरराव कुलकर्णी, आजही आहे डॉक्टर मधुकरराव, ममता हॉस्पिटल आपल्यापैकी काही जणांना माहीत असेल. त्यांच्या काही उद्घाटनाचा कार्यक्रम होता. उद्घाटक माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. मी जस्ट आमदार झाल्यामुळे त्यांनी मलाही बोलवलं. आम्ही व्यासपीठावर स्थानापन्न झालो आणि अचानक विलासरावजी उठले आणि खाली उतरले. मुख्यमंत्री उठल्यानंतर आम्ही गेलो त्यांच्या मागं. माझे काका Ganpatrao Kulkarni, retired education officer Latur, हे समोर बसले होते. ते डायरेक्ट त्यांच्यासमोर गेले आणि त्यांचे पाय धरून मनसोक्त आशीर्वाद घेतला. गणपतराव कुलकर्णी ज्यांना आम्ही गंपू काका म्हणायचो, मला वाटलं माझे काका आणि विलासराव कसं काय पाया पडतायत, माझ्यासाठी शॉकिंग होतं ते. हे काय पाहिजे गुरुजींना यापेक्षा, का पाहिजे सन्मान, पण गुरु कसा असला पाहिजे. त्यासाठी मी एक दुसरी परत कथा सांगतो, कारण सुरेशराव केतकर माझ्या अंगात आलेले आहेत, त्याच्यामुळे आता छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्याशिवाय मला करमत नाही. चिठ्ठीवरून बोलायचं तसं मला आज ऐनवेळेस त्यांनी बोलवलं आणि वैद्य सर काय म्हणले मला की काय झालं म्हणे, सगळे सत्र खूप छान झालेत, शिस्तीत झालेत, तर एखादा तर म्हणजे कसं सुंदर मुलगी झाली की तिला तीट लावतात ना, तर एक तरी वेडावाकडा बोलणारा कुठला तरी माणूस पाहिजे ना, म्हणून तुम्हाला बोलवतोय म्हणले. म्हणजे येतो बाबा, आता मी काही तुमचं ऐकणार नाही, <laughs> ही चिठ्ठी तुमच्याकडे देऊन टाकतोय. <laughs> झालं एक पाच. तर त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण सगळेच ओळखतो, का तो किस्सा, तो महत्त्वाची गोष्ट सांगितलीच पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यात काय नाही केलं, इतके उच्च शिक्षित झाले, रुपी अर्थव्यवस्थेचा त्यावेळेसची किंमत काय याचा सगळ्यात मोठा प्रबंध त्यांनी लिहिला. 14 तळे सत्याग्रह सगळे केले, आपल्या समाजातला एकी आणण्यासाठी आणि अस्पृश्यता घालवण्यासाठी सगळे प्रयत्न केले, केंद्रात मंत्री झाले. पण आयुष्याच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, त्यांनी पीपल्स एज्युकेशनची सोसायटी करून मिलिंद कॉलेजची स्थापना केली.
आहे मला कल्पना आहे, घटना तज्ज्ञांना असं मध्येच थांबवता येत नाही बरं का. आणि तिथं एक त्यांनी भाषण दिलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. एवढं सांगतो आणि मग माझं बोलणं संपवतो. त्यांनी असं लिहिलंय त्याच्यामध्ये की खूप कष्टाने मी महाविद्यालयाची स्थापना केली, की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ह्या बाबतीत संघटित होणं आणि संघर्ष करणं ह्या दोन गोष्टी मला जमल्या, पण शिकण्याच्या बाबतीत म्हणावी तेवढी प्रगती झाली नाही. जेव्हा मी महाविद्यालय स्थापन केलं त्यावेळेस ह्या महाविद्यालयाची स्थापना करताना कुणाचं नाव द्यावं असे मला बरेच प्रश्न आले. खूप मोठी मोठी नावं आली. बऱ्याच जणांनी सुचवलं की तुमचंच नाव द्या. खरं म्हणजे माझंही नाव काही वाईट नाही, लोकांना प्रेरणादायी असू शकतं, पण मी ठरवलं माझं नाव नाही द्यायचं. मी इथल्या महाविद्यालयाला मिलिंद नाव द्यायचं ठरवलं. का ठरवलं? तर एक ग्रीक राजा होता, त्या ग्रीक राजाचं नाव होतं मिलिंद. तो राज्यकारभार करत असताना खूप स्वतःला शहाणा समजायला लागला, जसं मी आत्ता समजतोय, आणि सगळ्यांना वादविवादाचे आव्हान द्यायला लागला आणि म्हणायला लागला की मला कुणी वादविवाद हरवून दाखवावं, मी चॅलेंज देतो. देशविदेशाचे जे विद्वान आले आणि त्यांना आपल्या जुजबी कॉमन सेन्सनी आणि व्यावहारिक ज्ञानावर त्यांनी हरवायला सुरुवात केली. त्याला खूप अभिमान वाटला. त्यावेळेस नागसेन नावाच्या एका गरीब ब्राह्मणाने, भारतीय ब्राह्मणाने त्याचं ते आव्हान स्वीकारलं आणि त्याचं आव्हान स्वीकारून त्याला चॅलेंज दिलं. मिलिंद वर्सेस नागसेन असा तो वादविवाद खूप दिवस चालला आणि शेवटी मिलिंदनी, ग्रीक राजांनी आपला पराभव स्वीकार केला. स्वतःच्या ज्ञानावर गर्व असणारा मिलिंद सारखा विद्यार्थी इथून घडावा ही त्यांची मिलिंद महाविद्यालयाची कल्पना आहे. आणि अशा उन्मत्त झालेल्या मिलिंदला पराभूत करणारा नागसेन हा तुमच्यामध्ये जागृत करणं हे ह्या शिबिराचं कर्तव्य होतं. आणि ते जर झालं असेल तर मला असं वाटतं की शिबिर सक्सेसफुल झाले. पारंपरिक पद्धतीचं शिक्षण सोडून द्या, येणाऱ्या आव्हानाला चॅलेंज करा. बदलत्या आव्हानाच्या बदलत्या क्रांतीचे जर तुम्ही सैनिक झाला तरच भारत परमवैभवाला जाऊ शकतो. एखादा पंतप्रधान, मोदींसारखं पंतप्रधान अत्यंत चांगले काम करणारे, देवेंद्रजीसारखे उत्कृष्ट मुख्यमंत्री, एवढ्याने येणारी क्रांती आपण रोखू शकणार नाही. ज्ञानावर आधारित व्यवस्था आणि ज्ञानावर आधारित शिक्षण व्यवस्था, जो सर्वात ज्ञानी तो सर्वात पूजनीय, अशा पद्धतीची भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेची मांडणी करा. आणि हे करणं तुमच्या हातात आहे. संस्थाचालक तुम्हाला मदत करतीलच, आम्ही सदैव तुमच्या व्यवस्थेसाठी आहोत. पण तुमच्यातला पेटलेला एक शिक्षक तुम्ही तर 1350 शिक्षक आणि 30-40 हजार विद्यार्थी आहेत. जेव्हा तुम्ही सगळेजण एकत्र पेटाल तेव्हा तो जो झंझावात निर्माण होईल तो ज्ञानाच्या कक्षा ह्या पुस्तकाच्या बाहेर जाऊन, मार्काच्या बाहेर जाऊन इतके रेकॉर्ड तयार करेल की तुम्ही कल्पना करू शकणार नाही. तुमची ओळखच तुमच्या परफॉर्मन्सने दिसेल. मी आलूरकर सरांना म्हणत होतो की मला सगळ्या शाळेत चांगलं गार्डन आहे का? त्यावेळी जागेच्या मर्यादा आहेत, व्हर्टिकल गार्डन करा, टेरेस गार्डन करा, पण भाशीप्रची शाळा ही पंचक्रोशीतली सगळ्यात सुंदर शाळा, भाशीपचा शिक्षक हा सर्वोत्कृष्ट शिक्षक आणि भाशीपचा विद्यार्थी हा जगात पहिल्या नंबरचा विद्यार्थी, हे करण्यासाठी हे आज शिबिराचं आयोजन केलं होतं. ह्याहीपेक्षा चांगले शिबिर आयोजित करू. माझा वेळ संपल्याच्या चिठ्ठ्या आल्यात, आता गुरुजींनी माझा माईक काढून घेऊ नये म्हणून मी तुमच्या सगळ्यांना धन्यवाद देतो, बोलवणाऱ्यांनाही धन्यवाद देतो. वेळेची मर्यादा मला लक्षात आहे. आपल्या सगळ्यांचे पुनश्च आभार म्हणून माझे बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.